नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर त्याचे दुष्परिणाम अर्थव्यवस्थेसोबतच शेतकऱ्यांवरही होतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सिबिल स्कोर मागू नका असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. यापूर्वी संदर्भात निर्देश न मानणाऱ्या बँकावर FIR देखील दाखल केले आहेत. रिझर्व्ह बँकेने सुद्धा कृषी कर्जाबाबत स्पष्टता दिली आहे. जर कोणती बँक शाखा सिबिल स्कोर मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई करण्यात येईल असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून यंदाच्या वर्षी दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देशही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. राज्यस्तरीय बँकर्स समितीच्या 167व्या बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. यावेळी राज्याच्या सन 2025-26च्या वित्तीय वर्षाचा 44,76,804 कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडाही या बैठकीत मंजूर करण्यात आला होता. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की कृषी कर्ज पुरवठ्याचा विषय बँकांनी गांभीर्याने घ्यावा. तसेच कृषी कर्ज पुरवठ्याचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे. उद्योजकांना, विशेषतः महिला उद्योजकांना बँकांनी सहकार्य करावे. महामुंबई क्षेत्रातही कर्ज पुरवठा वाढवण्यावर भर द्यावा. या क्षेत्रात विकासाच्या मोठ्या संधी असल्याचेही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. या बैठकीस मुख्य सचिव सुजाता सौनिक, उपमुख्यमंत्री उपस्थित होते.